नमस्कार, Sushma's Recipes and Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर शेवग्याच्या पानांच्या मी वड्या करणार आहे. तर काय होतं ना, बऱ्याच वेळेला मुलं शेवग्याच्या पानांची भाजी खात नाहीत. तर ही पानं अतिशय पौष्टिक आहेत. म्हणजे ज्या प्रकारे शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहेत, तशीच ही पानं देखील ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, विटामिन्स असतं. तशीच आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करते. शुगरच्या पेशंटसाठी, बी पीच्या पेशंटसाठी ही पानं खूपच औषधी आहेत. आणि तुम्ही आता बघतच असाल की ह्या पानांची सुकवून पावडर देखील बाजारात विकली जाते. तर त्या पावडरच एवढी पौष्टिक असेल तर ही पानं किती पौष्टिक असतील ह्याचा तुम्ही अंदाज लावू शकता. तर कसं मुलं खात नाहीत ह्या पानांची भाजी, तर मी त्यासाठी एक ऑप्शन निवडलेला आहे आणि मी ह्याच्या वड्या करणार आहे. तर ही बघा, ही एवढी अशी पानं धुवून म्हणजे स्वच्छ अशी एक निवडून घेतलेली आहेत आणि धुवून घेतलेली आहेत. आणि इथे मी साधारण चार वाट्या बेसन घेतलेलं आहे. तर बेसन आपल्याला जसं लागेल तसं आपण वापरणार आहोत. इथे दोन वाट्या मी म्हणजे दोन छोट्या वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. लाल तिखट, धणा पावडर, गरम मसाला, हळद, चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या, आलं आणि खोबरं घेतलेलं आहे एक वाटी. तर इथे मी भाजून माझ्याकडे पूड केलेली असते खोबऱ्याची, तर ती घेतलेली आहे. तुम्ही अख्खी तुकडे जरी भाजून घेतले तरी चालतील. हिरवी मिरची, जिरं आणि लिंबू आणि वरून पेरण्यासाठी आपण तीळ घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी आधी कोथिंबीर, लसूण, आलं, मिरच्या घालते. जशा आपण ह्याच्या वड्या, कोथिंबीरीच्या वड्या वगैरे करतो तसेच प्रकार हा आहे करायचा, तशाच पद्धतीने करायच्या आहेत ह्या वड्या देखील, म्हणजे मुलं आवडीने खातील. जिरं आणि हे खोबरं आता हे मी वाटून घेते. हे बघा, मिक्सरमध्ये वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता एका बोलमध्ये मी म्हणजे आपल्याला मिक्स करायचं आहे ना, तर ही पानं काढून घेते. आता जे तयार केलेलं वाटण आहे ते मी घालते यामध्ये. शेवग्याच्या पानांची भाजी, शेवग्याच्या शेंगांचं सूप, ह्या सर्व रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही तिकडे सविस्तर व्हिडिओ पाहू शकता. आता यामध्ये मी थोडं थोडं घालायचं, म्हणजे जसं लागेल तसं आपण घेणार आहोत. बेसन घातलं, तांदळाचं पीठ, मसाले घालणार आहोत. हळद, एक चमचा गरम मसाला, एक ते दीड चमचा धना पावडर आणि लाल तिखट एक चमचा. आता आपण इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट तुम्ही अंदाज घेऊन घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे चिंचेचा कोळ पण वापरू शकता. आणि आता हे हातानेच मी मिक्स करून घेणार आहे. जरा पानं धुतलेली आहेत त्यामुळे थोडंसं पाणी त्यामध्ये आहेच, लागेल तसं आपण पाणी घेणार आहोत, पण आधी कोरडंच हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मला बेसन असं वाटतं सर्वच घालायला लागेल आणि तांदळाचं पीठ आणि हलकंसं मी पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घेतलेलं आहे आणि ते घातलं यामध्ये आणि आता मिक्स करून घेते. कारण की ही जी पानं कोथिंबीरला कसं स्वतःचं पाणी जास्त सुटतं, पण ही पानं तशी कोरडी असतात, त्यामुळे पाणी घालायला लागेल आपल्याला. तर याचा छान असा एकजीव गोळा तयार व्हायला पाहिजे. हा बघा, मस्त एकजीव आता तयार झालेला आहे. आता एकतर तुम्ही ह्याचे असे रोल करून याला वाफू शकता किंवा ताटामध्ये पसरवून आपण जसं आळूवड्याच्या आळूवडी नाही सॉरी ह्याच्या कोथिंबीरीच्या वड्या जशा वाफवतो ताटामध्ये असं पसरवून, तसं पण वाफू शकता. तर आता आपण हे वाफवण्याची तयारी करूया. हे बघा, चला तर आपण आता ताटामध्ये ह्या वड्या वाफवणार आहोत. तर मी ताटाला तेल लावून घेते थोडं आणि हे जे आपण तयार केलंय सगळं मिश्रण वडीचं ते ह्यामध्ये थापून घेणार आहोत. आपल्याला किती पातळ जाड पाहिजे त्याप्रमाणे हे पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, वडीसाठीचं मिश्रण मस्त सगळं ताटामध्ये मी सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तीळ घालायचे, तर ऑप्शनल आहेत, पण कसे दिसायला छान दिसतात आणि मुलांना पण आवडतील, म्हणजे काहीतरी वेगळं केलंय म्हणून.
थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं आहे म्हणजे ते चांगले बसतील त्याच्यावर. आणि आता आपण हे वाफवायला ठेवणार आहोत. आता वाफवण्यासाठी इथे मी पाणीमध्ये ठेवलेलं आहे आणि स्टँड ठेवलेला आहे. आता ह्यावर मी हे ताट ठेवते आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनटं आता झाकण ठेवून ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता पंधरा ते वीस मिनटं होत आली आहेत, आपण चेक करूया. हे वड्या आता चांगल्या ह्या वाफून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करते आणि ह्या गार झाल्या की आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर आता वडीचं मिश्रण हे पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला किती छोट्या मोठ्या हव्यात त्याप्रमाणे कट करून घ्यायच्या आहेत. आता सर्व वड्या मी कापू आता सर्व वड्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या शॅलो फ्राय करणार आहोत. हे बघा, मस्त एकदम वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. चला तर आता आपण फ्राय करून घेऊया. पण ह्या वड्या आहेत त्या फ्राय करून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला ह्या शॅलो फ्राय करायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम आहे सध्या. आपल्याला खरपूस एका बाजूने ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता एका बाजूने वड्या आपल्या मस्त फ्राय झालेल्या आहेत. आता मी ह्या उलटून घेते. हे बघा, सगळ्या वड्या मी अशा उलटून घेते आता. तर आता आपण चेक करूया दुसऱ्या बाजूने पण. हे बघा, मस्त कलर आलेला आहे आणि एकदम खरपूस हे आपल्या वड्या फ्राय करून झालेल्या आहेत. आता मी या सगळ्या उलटून घेते आणि काढून घेते प्लेटमध्ये. मस्त अशा शेवग्याच्या पानांच्या पौष्टिक अशा ह्या वड्या तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.